शिरपूर तालुका पोलिसांनी गुटखा का कारवाई करत ट्रक का का व मुद्देमाल हस्तगत केला आहे अकरा लाख सत्तर हजार रुपयांचा गुटखा व आठ लाख रुपये किमतीचे आयसर वाहन असं एकंदरीत एकोणीस लाख सत्तर हजार रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाई दरम्यान जप्त केला आहे शिरपूर तालुका पोलिसांना गुप्त मिळालेल्या माहितीच्या आधारे तालुका पोलीस अधिकाऱ्यांनी भरलेला ट्रक जप्त केला आहे त्यामध्ये तपासणी केली असता विविध प्रकारचा हा पोलिसांना आढळून आला आहे या संदर्भात शिरपूर तालुका पोलीस पुढील तपास कारवाई करत आहेत श्री धुरे साहेब यांनी प्रभारी सुरेश शिरसाट यांना एक मा गुप्त माहिती मिळाली त्या अनुषंगाने काल संध्याकाळी एक आयशर ट्रक पकडण्यात आला आहे त्याच्यामध्ये वे वेगळ्यावेगळ्या प्रकारचा गुट गुटखा आहे साधारणतः हा गुटखा अकरा लाख सत्तर हजाराचा आहे आणि आठ लाख रुपयाचं आयशर वाहन असं एकोणावीस लाख सत्तर हजार तीनशे शहाऐंशी रकमेचा मो मुद्देमाल इथं पकडण्यात आला आहे शिरपूर तालुक्यामध्ये पोलीस स्टेशनला यापूर्वी देखील दारू आणि गुटख्याची मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली आहे आणि पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाप्रमाणे अवैध अवैधवरती कारवाई सातत्यपूर्ण सुरूच राहील त्याच्यामध्ये आमचे आय शिरसाट आहेत पी एस आय कृष्णा पाटील आणि पोलीस ठाण्याचे जे अंमलदार आहेत त्यांच्या त्यांनी ही अतिशय चांगली कामगिरी केली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो